फेब्रुवारीचे 1500 रुपये आले, मार्चचा हप्ता कधी येणार? आदिती तटकरे यांनी तारीख सांगून टाकली. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यात खटाखट पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. फेब्रुवारी मार्च महिन्याचा हप्ता एकत्र येईल असे राज्य सरकारकडून सांगण्यात आले. पण महिलांच्या खात्यात 1500च रुपये जमा झाले. त्यामुळे संभ्रम निर्माण झाला. मार्च महिन्याचा हप्ता कधी येणार याबाबत चर्चेला उधाण सुरू झाले. सरकारने महिलांची फसवणूक केल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात आला. आता महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी मार्च महिन्याच्या हप्त्याबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. खात्यात पैसे कधी जमा होतील याबाबत आदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे. मुख्यमंत्री ladki bahin योजनेच्या लाभार्थी महिलांना फेब्रुवारी मार्च महिन्याच्या हप्त्याचे एकत्र वाटप करण्यात येणार असल्याचे सरकारकडून सांगण्यात आले. शुक्रवारपासून या हप्त्याचे वाटप सुरू झाल्याची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. योजनेसंदर्भात राज्यातील 2 कोटी 52 लाख लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात शुक्रवारी संध्याकाळपर्यंत 1500 रुपये जमा करण्यात आल्याची माहिती तटकरे यांनी दिली. आदिती तटकरे यांनी ट्विट करत मार्च महिन्याच्या हप्त्याविषयी माहिती दिली आहे. तर लाडकीला 2100 रुपये कधीपासून मिळणार? मुख्यमंत्री ladki bahin योजनेतील पात्र महिलांना प्रत्येकी 2100 रुपये देण्याचे आश्वासन आम्ही जाहीरनाम्यात दिले होते. आश्वासनाची आम्ही पूर्तता करणार आहोत, यात कोणतीही शंका नाही. 2100 रुपयापर्यंत बाबत आम्ही नियोजन सुरू आहे. आमच्या घोषणेचे नक्कीच पालन करू, असे देखील त्यांनी स्पष्ट केले आहे.